नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील दिनविशेष या सत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, एकोणीसच्या दशकापर्यंत जन्मलेल्या बहुतेक सगळ्यांना आपली मैत्रीण नीता चंद्रकांत कुलकर्णी हिचा हा लेख वाचून आपली आई नक्की आठवेल, आपलं बालपण आठवेल. आज मातृदिनाच्या निमित्ताने थोडा वेळ आपल्या बालपणात रमूयात, आठवणींना उजाळा देऊयात आणि आपल्या डोळ्यासमोर ही सगळी चित्र येतात का हे बघूयात जरा. चला तर मग, गोष्ट आहे तुमच्या माझ्या आईची, आपल्या खूपशा घरांशी मिळती जुळती साठवण. आमच्या परीक्षा झाल्या की आई वर्षभराच्या साठवणीच्या कामाला लागायची. पहिल्यांदा फळीवरचे मोठे पत्र्याचे आणि ॲल्युमिनियमचे डबे खाली काढले जायचे. डबे धुवून उन्हात वाळवले जायचे. ऊन कडक आहे याचा आईला आनंद व्हायचा. त्यात घडी करून ठेवलेले प्लास्टिकचे मोठे कागद असायचे. ते स्वच्छ धुवून उन्हात वाळवायचे. आदल्या दिवशी गच्ची झाडून घ्यायची. संध्याकाळी बादलीने पाणी वर न्यायचं आणि गच्ची धुवून काढायची. सगळ्यात प्रथम मान सांडग्यांचा असायचा. लाकडी पाट धुवून वाळवून ठेवलेला असायचा. रात्री हरभरा, मूग, उडीद डाळ भिजत घालायची. सकाळी पाट्यावर मिरची, आलं, मीठ घालून जाडसर वाटायचं. पाटावर मध्यभागी सुपारी ठेवली जायची. त्यावर हळदी कुंकू वाहून आई मनोभावे नमस्कार करायची. वर्षभराचे पदार्थ चांगले व्हावेत म्हणून गणपतीची प्रार्थना करायची. कामाचा श्रीगणेशा व्हायचा. त्या सुपारीभोवती गोल गोल सांडगे घालायचे. पाट उचलून वर गच्चीत ठेवायचं काम आमचं असायचं. बाकीच्या पिठाचे सांडगे वर गच्चीत प्लास्टिकवर घातले जायचे. त्यांचा आकार जराही कमी जास्त झालेला आईला चालायचा नाही. एकसारखे सांडगे सुरेख दिसायचे. ते जरासे वाळले की आमची खायला सुरुवात व्हायची. वरून कडक आणि आत ओलसर सांडगे खाऊनच निम्मे संपायचे. साठवणीचे करण्यासाठी आई परत एकदा सांडगे करायची. हे सांडगे तळून भाजलेल्या दाण्याबरोबर खाल्ले जायचे. भाजी नसेल त्या दिवशी खोबरं, कांदा, लसूण याचं वाटण करून त्यात सांडगे घालून आई त्याची भाजी करायची. तळून कढीत टाकले की हे गरम भाताबरोबर खाताना भाताची चव मस्त लागायची.
नंतर पापडाचा नंबर लागायचा. उडीद आणि मूग डाळ गिरणीत समोर उभं राहून आई दळून आणायची. सकाळीच पापड खार, काळी मिरी घालून उडदाचं पीठ घट्ट भिजवलं जायचं. अगदी दगडासारखं हा शब्द आईचाच. ते कुटून द्यायचं काम भावाचं असायचं. वरवंट्याने दणादण तो पीठ कुटून द्यायचा. आई तेलाचा हात लावून बोट्या करून ठेवायची. त्याची चव अप्रतिम लागायची. येता जाता आम्ही ते पापडाचे पीठ आवडीनं खायचो. शेजारच्या दोन तीन काकू त्यांचं जेवण झालं की पोळपाट लाटणं घेऊन यायच्या. गोल बसून घरात गप्पा मारत पापड लाटणं सुरू व्हायचं. लाटलेले पापड हातावर घेऊन आम्ही वर उन्हात नेऊन घालायचो. हे पापड सारखे हलवायला लागायचे, नाहीतर कडक होऊन त्यांचा आकार बदलायचा. त्यामुळं आई खालूनच सांगायची, पापडाचा द्रोण होऊ देऊ नका रे. वर एकदा येऊन आई नजर टाकून जायची. रात्री मुगाची खिचडी व्हायची. त्याच्याबरोबर हा ताजा ताजा तळलेला पापड असायचाच. सगळ्यात जास्त व्याप असायचा तो गव्हाच्या कुरड्यांचा. त्यासाठी आई तीन दिवस गहू भिजत घालायची. नंतर ते पाटावर वरवंट्याने वाटायचे. मग भरपूर पाण्यात कालवायचे. चोथा आणि सत्व वेगळं करायचं. त्याला गव्हाचा चीक म्हणायचे. आई लवकर उठून तो चीक शिजवायची. तो गरम असतानाच कुरड्या घालायला लागायच्या. पात्र भरून द्यायचं काम बहिणीचं आणि माझं असायचं. हा हा म्हणता पांढरा शुभ्र कुरड्यांनी प्लास्टिक भरून जायचं. त्यावर्षी काही मंगलकार्य असेल तर रंगीत कुरड्या घातल्या जायच्या. सूर्यदेव वर यायच्या आत कुरड्या घालून झाल्या पाहिजेत असं आईनं ठरवलेलंच असायचं. नंतर आई आम्हाला खाण्यासाठी चीक शिजवून द्यायची. त्यात तूप घालून किंवा दूध साखर किंवा हिंग जिऱ्याची कडकडीत फोडणी करून खाल्ला तरी तो छान लागायचा. सुट्टीच्या दिवशी वडील सकाळीच सायकलवरून मोठ्या मंडईत जायचे. भरपूर बटाटे आणायचे. बटाटे किसायची मोठ्या भोकाची किसणी वर्षातून एकदाच माळ्यावरून खाली यायची. पहाटे उठून बटाटे उकडायचे, सोलायचे आणि थेट प्लास्टिकवर किसायचे. उन्हाने चार पाच वाजेपर्यंत किस कडकडीत वाळून जायचा. त्यात दाणे, तिखट, मीठ, साखर घालून चिवडा केला जायचा. कधी त्यात नॉयलॉन साबुदाणा तळून घातला जायचा. गावाला जाताना गाडीत खायला आई हा चिवडा करून घ्यायची. साबुदाणा दळून आणून त्या पिठात उकडलेला बटाटा घालून उपवासाचे पापड केले जायचे. त्यातही मिरचीचे आणि तिखटाचे असे दोन प्रकार होते. बटाट्याचे चिप्स लहानपणी खूप आवडायचे. जाळीचे आणि प्लेन असे वेफर्स करणारी चपटी किसणी होती. त्या वेफर्सची ट्रायल घेण्यातच बरेचसे बटाटे खर्ची व्हायचे. कितीही प्रयत्न केला तरी तीन चार फक्त पातळ व्हायचे, बाकी जाडच. <laughs> तरीसुद्धा ते जाडेजुडे वेफर्स आम्ही आवडीनं खायचो. दरवर्षी काहीतरी निराळी पद्धत आईला कोणीतरी सांगायचं.
तरी बटाटा पातळ कापला जायचा नाही तो नाहीच. कंटाळून आई विळीवर पातळ काप करून घ्यायची. विकतचे वेफर्स हा फार महाग पदार्थ समजला जायचा, त्यामुळं तो आणला जायचा नाही. साबुदाण्याच्या पापड्या घातल्या जायच्या. मध्ये जरा ओलसर असलेल्या त्या ओल्या कच्च्या पापड्यासुद्धा छान लागायच्या. थोडीशी खारट साबुदाण्याची आणि जिऱ्याची चव यांचा मस्त मेळ जमायचा. या पापडाच्या पिठात शिजवताना बटाटा किसून घालायचा आणि मिरची वाटून लावायची. त्या जरा वेगळ्या पापड्या तळल्यावर खूपच सुंदर दिसायच्या. मसाल्याच्या भरलेल्या मिरच्या, साबुदाणा भरलेल्या उपवासाच्या मिरच्या, कुटाच्या मिरच्या असे मिरच्यांचे प्रकार व्हायचे. दही भाताला किंवा दही पोह्याला हीच मिरची लागायची. शेवयांसाठी खास दोन तीन दिवस राखून ठेवलेले असायचे. त्याचं पीठ जमलं, शेवयांची बारीक तार निघालेली पाहिली की आई एकदम खुश व्हायची. हातावर शेवया करायच्या, लांब करून त्या न तुटतील इतक्या ताणायच्या, लाकडी काठीवर वाळवायच्या. केशर, बदाम आणि आटीव दुधातल्या त्या खिरीची चव अजून जिभेवर आहे. त्या शेवयांचे जे तुकडे खाली पडायचे त्याचा कांदा, कोथिंबीर, भाज्या घालून उपमा केला जायचा. तो फारच चवदार लागायचा. तेव्हा नूडल्स हा प्रकार नव्हता. नूडल्सपेक्षा हा प्रकार टेस्टी असायचा. पण शेवया खूप मेहनत घेऊन केलेल्या असल्यामुळे त्या खिरीसाठीच वापरल्या जायच्या. ज्या दिवशी जो पदार्थ केला असेल त्या दिवशी रात्रीच्या जेवणात तो पदार्थ असायचा. वडील ऑफिसमधून आल्यावर आवर्जून चौकशी करायचे. वा वा असं म्हणायचे. आई खुश होऊन हसायची. एक एक पदार्थ तयार होऊन डब्यात भरला जायचा. कोहाळ्याचे सांडगे, उपवासाच्या पापड्या, लसणाचे पापड, खडू ओला करून त्यावर असं लिहिलं जायचं. वरची फळी गच्च भरून जायची. आईला या महिन्यात आराम नसायचाच, कारण हे प्रकार करून संपेपर्यंत वडील मिरच्या, हळकुंड, शिककाई आणून द्यायचे. मिरच्यांची देठं काढायची, मिरच्या, हळकुंड गच्चीत वाळवायची. वर्षाचं तिखट हळद होऊन जायचं. खूप दिवसापासून लिंबाची सालं साठवलेली असायची. घवला कचरा म्हणजे काय असायचं कोण जाणे, पण लांब असणाऱ्या आयुर्वेदिक औषधी दुकानातून वडील तो आणून द्यायचे. आवळकाठी, रिठे गच्चीत वाळत घातलेले असायचे. हे सगळं घालून शिककाई दळून आणायची. रविवारी आई या शिककाईचं भरपूर पाणी गरम करून द्यायची. त्यांनी केस धुवायचे असा दंडक होता. महिन्यातून एकदा आई स्वतः चोळून न्हाऊ घालायची. आईच्या हातात केस होते तोपर्यंत केस लांब आणि जाड होते. कॉलेजमध्ये गेल्यावर केसांना पहिला साबण लावला तेव्हा आई खूप चिडली होती.
मे महिना संपता संपता आईची लोणच्याची गडबड उडायची. कैरीचं तिखट गोड लोणचं, तक्कू, किसाचे लोणचं, लवंगी मिरचीचं लोणचं असे विविध प्रकार आई करायची. गुळांबा, साखरंबा, मुरांबा हे पदार्थ व्हायचे. झाकणाला पांढरं स्वच्छ कापड लावून आई बरण्या बंद करायची. शेल्फमधला वरचा कप्पा हा बरण्यांचा असायचा. शाळा सुरू झाल्यावर डब्यात पोळी भाजीबरोबर लोणचं, गुळांबा असायचाच. कितीतरी दिवस आईचा हा उद्योग चालायचा. आता विचार केला तर आश्चर्य वाटतं, पण तेव्हा ते सर्व लागायचंच. वर्षभर बरोबर पुरायचं सगळं. सध्यासारखी शिबिरं, क्लास असं काहीही नसायचं, पण आम्हाला सुट्टीचा कधी कंटाळा यायचा नाही. आईला मदत करताना त्यातून खूप शिकायला मिळायचं. आजकाल एवढे प्रकार कोणी करत नाही आणि लागतही नाहीत. जे पाहिजे ते तयार मिळतं. पाकिटं आणायची आणि खायची. <laughs> पण ती पूर्वीची मजा त्यात नाही, एवढं मात्र खरं. सुमारे दीड फूट उंचीची चिनी मातीची लोणच्याची बरणी, पत्र्याचे चौकोनी गोल डबे बरेच वर्ष माझ्या माहेरी माळ्यावर पडून होते. दरवेळेस माळा साफ करताना त्याची अडचण वाटायला लागली, पण ते काढून परत ठेवले जायचे. एक वर्षी वडिलांनी ती बरणी, मोठी बरणी देऊन टाकली. कितीतरी दिवस आम्ही बहीण भाऊ त्या बरणीसाठी हळहळत होतो. उगीच टाकली असं अजूनही वाटतं. ती बरणी नुसती बरणी नव्हती, ते आमचं लहानपण होतं. तो जपून ठेवावा असा ठेवा. आमच्या आनंदाची ती एक साठवण होती. ती बरणी म्हणजे आमच्या कष्टाळू आईची आठवण होती. आजही साठवण लिहिताना आईच आठवली. आई गेली आणि सारं संपलं. मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका दिनविशेषासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.